श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जर आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून हिंदू धर्मातील सर्व सणवार, व्रतवैकल्य, पूजाविधी, पारायण पद्धती आपल्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण 9 ते 15 डिसेंबरला जो दत्त जयंती अखंड दत्तनाम सप्ताह जो होणार आहे त्यामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण वाचत असाल तर त्याचे जे नियम आहेत तर ते नियम आपण आज जाणून घेणार आहोत. तर हा जो सप्ताह आहे तसा जर आपण गुरुचरित्र पारायण जर आपण सप्ताह करत असलो तर त्याची जी सांगता आहे ती शुक्रवारी आली पाहिजेत. म्हणजे आपण तो जो ग्रंथ आहे त्याची सुरुवात आपण शनिवारी केली पाहिजे, असं एक गुरुचरित्राच्या जो ग्रंथ आहे त्याची एक नियम व अट आहे. तर त्यानुसार आपण हे जे गुरुचरित्राची सांगता आहे शुक्रवारी आली पाहिजेत. जर आपण सामान्य दिवशी जर गुरुचरित्र पारायण वाचन करत असाल तर त्याची सांगता शुक्रवारी आली पाहिजे, हे आप सर्वांनी लक्षात घ्यायचं. परंतु दत्तजयंती सप्ताहामध्ये ज्या काही वाराप्रमाणे गुरुचरित्राचे जे पारायण आहे त्याच वाराप्रमाणे आपल्याला करायचं आहे. आणि गुरुचरित्र पारायण वाचण्यापूर्वी आपल्याला आदल्या दिवशी एक गाय व 4 कुत्र्यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. व म्हणजे कशासाठी खाऊ घालायचा आहे तर जे 4 कुत्रे असतात ते 4 वेद असतात. दत्तप्रभूंच्या प्रतिमेमध्ये आपण 4 कुत्रे बघत आहोत तर ते 4 वेद आहेत आणि 5वा वेद हे गुरुचरित्र आहे. आणि जी वेदमाता आहे, जी पृथ्वीवरील जी वेदमाता आहे ती माता म्हणजे गाय आहे व त्या गायीला सुद्धा आपल्याला एक पोळी गव्हाची आपल्याला खाऊ घालायची आहे. आणि गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी आदल्या दिवशी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. 4 कुत्र्यांना 4 पोळ्या आणि एक गाईला आपल्याला एक पोळी खाऊ घालायची आहे. आणि गुरुचरित्र वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला आपण तोंड करून करावं, कारण ही जी दिशा आहे ही दिशा देवाची दिशा मानली गेलेली आहे. तर याच दिशेला आपलं तोंड करून गुरुचरित्र पारायण वाचावं. गुरुचरित्र पारायण आपण जेव्हा वाचतो तेव्हा आपल्याला या जो आपल्याला व्हिडिओमध्ये जो आपण फोटो बघत आहात याप्रमाणे आपल्याला दत्त महाराजांचा फोटो किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आपल्याला मांडायचा आहे आणि त्यासमोर एक नारळ आपल्याला मांडायचा आहे व त्याचबरोबर गुरुचरित्र ग्रंथ एका कापडामध्ये आपल्याला गुंडाळून तिथे ठेवायचा आहे. व गुरुचरित्र पारायण करण्याच्या आधी आपल्याला गणपती स्तोत्र व श्री गणपती अथर्व शीर्ष व गायत्री मंत्राची माळ व गणेशाची माळ व श्री स्वामी समर्थ मंत्राची माळ आपल्याला वाचायची आहे. आणि ते वाचन करत असताना आधी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची पंचोपचार हळद कुंकू अक्षदा अष्टगंध लावून त्यांना धूप दीप दाखवून व खडी साखरेचा नैवेद्य दाखवून पूजा आपल्याला करायची आहे. गुरुचरित्र पारायण आपण वाचत असताना पहाटे 3 ते 4 या दरम्यान आपण गुरुचरित्र पारायण वाचावे असं गुरुचरित्र ग्रंथात नमूद केलेलं आहे. कारण ही जी वेळ आहे ही दत्तप्रभूंच्या खूप मोठ्या अस्तित्वाची, पृथ्वीवरील अस्तित्वाची ही वेळ आहे. आणि दुपारी 12 ते 12:30 ही जी दत्त महाराजांची वेळ आहे ही भिक्षेची वेळ आहे, कारण या वेळेत महाराज श्री करवीर क्षेत्र वर जातात व आई जगदंबेच्या चरणी भिक्षा मागत असतात व ती पदभ्रमंतीची वेळ असल्यामुळे दत्त महाराज हे या कालावधीमध्ये केलेली सेवा स्वीकारत नाहीत. त्यामुळे 12 ते 12:30 ग्रंथ वाचन करू नये.
आणि जर आपल्याला ऑफिस वगैरे असेल किंवा आपण नोकरी वगैरे करत असाल आणि आपल्याला जर गुरुचरित्र पारायण पहाटे जमत नसेल तर 4 पूर्वी कंप्लीट करावं, म्हणजे दुपारी 4 आधी आपण हे गुरुचरित्र पारायण कंप्लीट म्हणजे वाचन करून ज्या त्या दिवसाचे जे अध्याय आहेत ते आपण कंप्लीट करावे. गुरुचरित्राच्या कालावधीमध्ये परान्न घेऊ नये, कारण परान्नाचे दोष खूप असतात आणि या परान्नाचा दोष काय आहे या गुरुचरित्र ग्रंथामध्ये नमूद केलेला आहे. परान्न घेतल्यामुळे आपलं जे फळ आहे, गुरुचरित्र पारायण वाचन करत असतो आपण नियम सर्व अटी बघून, तर आपल्याला त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, त्यामुळे परान्न घेऊ नये. आणि अन्न कोणाच्या हातचं खावं तर आपली आई, बहीण किंवा पत्नी यांच्या हातचं आपण अन्न खावं. या कालावधीमध्ये कुठलं अन्न खावं तर या कालावधीमध्ये आपण कांदा लसूण वर्ज्य करावा, कारण कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ आहेत आणि कुठलेही द्विदल धान्य आपण खायचं नाही, कारण ते वातकारक धान्य असतं आणि त्यामुळे आपल्याला पारायण वाचत असताना आपल्याला 1-2 तास, 1-2-3 तास आपल्याला पारायण वाचता वेळेस आपल्याला बसावं लागतं आणि त्यामुळे वातामुळे आपल्या पायामध्ये वेदना होऊ शकतात व आपण पारायण वाचन खंडित होऊ शकतं. त्यामुळे द्विदल धान्य आपल्याला खायचं नाही, म्हणजे कुठलीच डाळ खायची नाही आणि कुठलंच आपल्याला तांदूळसुद्धा म्हणजे भातसुद्धा आपल्याला या कालावधीमध्ये खायचा नाही. साधा आपण गव्हाची पोळी आणि आपण ज्या भाज्या आहेत त्यामध्ये गोबी, टमाटर व जो बटाटा आणि इतर ज्या पालेभाज्या आहेत म्हणजे पालक वगैरे त्या आपण या कालावधीमध्ये खाऊ शकता. गवार वगैरे या कालावधी खाऊ शकता. दही, दूध आणि या गोष्टी आपण यामध्ये घेऊ शकता आहारामध्ये, परंतु द्विदल धान्य आणि भात आपण यामध्ये टाळावा, जेणेकरून आपल्याला वात होऊन या गुरुचरित्रामध्ये आपला खंड पडणार नाही. आणि गुरुचरित्र वाचन करत असताना पुरुषांनी दाढी वगैरे वाढली असेल तर ती इतर ठिकाणी जाऊन करू नये व कटिंग वगैरे जी असेल आपली वाढली असेल तर ती इतर ठिकाणी जाऊन करू नये, तर पारायण संपूर्ण झाल्यानंतरच करावी किंवा केली तर दाढी वगैरे केली तर आपल्या हातानेच करावी. आणि या कालावधीमध्ये कोणाच्या घरीसुद्धा जाऊ नये किंवा इतरच जर कामच पडलं कोणाच्या घरी जाण्याचा तर तिथे पाणी वगैरे किंवा परान्न आपण तिथला स्वीकारू नये, जेणेकरून आपलं जे व्रत आहे गुरुचरित्र पारायण ते खंड न पडता पूर्ण व्हावं. या कालावधीमध्ये आपल्याला जेवढे नियम शक्य होतील तेवढे आपण पाळायचेच आहेत. आणि एक प्रकारचा हा सप्ताह जो आहे तो नामी संधी आहे पुण्य कमावण्याचा, तर हे पारायण पद्धती आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला हे नियम पाळावंच लागतात. रोज आपण संध्याकाळी म्हणजे रात्री आपलं पारायण वाचून पूर्ण झाल्यानंतर रात्री आपण जेव्हा झोपायची वेळ येते तेव्हा आपण आधी 10 ते 15 मिनिटं आधी विष्णू सहस्रनाम मोबाईलवर ऐकावं किंवा वाचावं. श्रवण पठण केल्याचं फळ हे समान असतं, तर त्यामुळे दिवसभरात आपल्याकडून आपल्या पायाने मुंगी किंवा मुंगी वरते किंवा कुठल्या तरी जीवाची हत्या होते किंवा अगणित स्पर्श आपल्याकडून कुठेतरी घडतो, तर आपल्याला हे पाप आपल्या मस्तिष्कावर येऊ नये व गुरुचरित्र पारायण करत असताना ते नियम आपण पाळावे. त्यासाठी आपल्या दिवसभरात झालेल्या पापांची क्षमा म्हणून एक विष्णू सहस्रनाम पठण करावं किंवा ऐकावं झोपण्याआधी. दररोज 7 दिवस आपल्याला गुरुचरित्र पारायणच्या कालावधीमध्ये आपल्याला विष्णू सहस्रनाम ऐकायचंच आहे.
आणि आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण आपण घरामध्ये मांडू तेव्हा आपण त्यासमोर रोज आपण महाराजांना रोज नैवेद्य दाखवायचा आहे, कारण त्या ग्रंथाला आपल्याला एक नैवेद्य रोज आपल्याला दाखवायचा आहे, कारण महाराज प्रत्यक्ष आपल्या घरी येत असतात आणि आलेल्या अतिथीला आपण भोजन देत असतो. त्याचप्रमाणे महाराजांना आपल्याला नैवेद्य या कालावधीमध्ये रोज आपण जे खाऊ ते ताट आपल्याला महाराजांना समोर तुळशीपत्र अर्पण करून दाखवायचं आहे. आणि गुरुचरित्र पारायण हे पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय असतात आणि हे अध्याय आपल्याला त्या दरम्यान त्या दिवसात आपल्याला कंप्लीट करायचे असतात पहिल्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय असतात आणि ते सुद्धा आपल्याला दुसऱ्या दिवशी कंप्लीट करायचे असतात. आणि तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 30 ते 35 आणि पाचव्या दिवशी 36 ते 38 आणि सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 53वी अवतरणिका वाचून आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाला आपल्याला नैवेद्य दाखवून आपल्याला कुलधर्म कुलाचाराप्रमाणे हे सांगता जी आहे ती आपल्याला करायची असते. या दिवशी आपल्याला महाराजांना नैवेद्य दाखवायचा असतो. त्यामध्ये आपल्याला 10:30 वाजता हे ग्रंथ पूर्णपणे म्हणजे वाचन पूर्ण कंप्लीट करून आपल्याला दत्त महाराजांना, कुलदेवतेला व श्री स्वामी समर्थ महाराजांना व गुरुचरित्र ग्रंथाला असे आपल्याला 4 नैवेद्य मांडावे लागतात. व ग्रंथाचा जो नैवेद्य आपण ग्रंथाला जो नैवेद्य दाखवत असतो तो नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. व दुसरा जो नैवेद्य असतात ते म्हणजे 3 नैवेद्य असतात, कुलदेवी, स्वामी महाराज आणि दत्त महाराजांसाठी जे नैवेद्य ठेवलेले असतात ते नैवेद्य आपण घरीच ग्रहण करावे. अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने कुठलीही शंका कुशंका न घेता श्री गुरुचरित्र पारायण निष्ठापूर्वक पारायण अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. हे या ग्रंथाचे मोठे वैशिष्ट्य आहे. दुःखित पीडित वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भानामती इत्यादी ग्रस्त असलेल्या पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हे एक प्रकारचे अनमोल साधन आहे. गुरुचरित्र हे एक प्रकारचे वरदान आहे. तर तुम्हाला या कालावधीमध्ये या प्रकारचे नियम पाळायचे आहेत. त्यातील एक मोठा नियम म्हणजे एक असा आहे, तर या कालावधीमध्ये आपण गादीवर किंवा बेडवर झोपू शकत नाही, कारण आपण जी गादी वगैरे असते ती आपण धुवू शकत नाही. आणि या कालावधीमध्ये आपल्याला एक प्रकारचा नियम, खाली चटई टाकून किंवा ब्लँकेट वगैरे धुतलेलं टाकून आपण त्यामध्ये चादरीवर आपण शयन करावं, म्हणजे 7 दिवस आपण तिथे झोपावं व ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन या कालावधीमध्ये करायचं. कुठलीही सुतक व वृद्धी या कालावधीमध्ये जर आपल्याला आली तर हा जो पाचवा वेद आहे हा अपूर्ण ठेवता येत नाही. तर आपण कुठल्याही म्हणजे शेजाऱ्या पाजाऱ्याकडून किंवा कुठल्याही आपल्या नातेसंबंधाकडून हे पारायण कंप्लीट करून घ्यावं व त्याचं उद्यापन त्यांच्याच घरचा नैवेद्य जर आपल्याला सुतक असेल, वृद्धी असेल किंवा आपल्याला <clears throat> इतरत्र काही अडचणी असतील तर त्यामध्ये आपल्याला त्यांच्याच कडचा नैवेद्य आणून हे ग्रंथ कंप्लीट करावा. वाचन पूर्ण करून आरती वगैरे करून ग्रंथ कंप्लीट करावा, ग्रंथ अपूर्ण ठेवू नये. आणि अशा पद्धतीने या गुरुचरित्राची आपण सांगता करावी व दत्तप्रभूंचा आशीर्वाद घेऊन आपल्या असाध्य सर्व प्रश्नावर आशीर्वाद मिळावा. श्री स्वामी समर्थ. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.